पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधील देवीचा पाडा येथे शिवसेनेच्या वतीने जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख प्रथमेश सोमण यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. जनता दरबारात नागरिकांनी मांडलेल्या तक्रारींचे महापालिका, राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या स्तरावरील प्रश्न असल्यास खासदार महोदयांकडून पाठपुरावा करून सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. प्रभाग क्रमांक दोन मध्ये औद्योगिक क्षेत्र असल्याने रोजगारासोबतच प्रदूषणाचेही प्रश्न गंभीर असून त्यावर प्रभावी उपाययोजना करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सोमण यांनी स्पष्ट केले. आगामी काळात प्रत्येक प्रभागात अशा प्रकारे जनतेशी थेट संवाद साधणारे जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल, असेही प्रथमेश सोमण यांनी सांगितले.
एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी काम करत असताना जनतेचे हित आणि सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत तळागाळात जाऊन पोहोचायचं या संस्कारात जेव्हा आम्ही शिवसेना संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करत असतो, त्यावेळेस अशा प्रकारच्या जनता दरबाराची गरज आहे ह्या पूर्वी ती होती, ही बाळासाहेबांनी घालून दिलेली होती. आणि म्हणूनच प्रभाग क्रमांक दोन ज्याच्यामध्ये विशेष करून तळोजा एम I D C, देवीचा पाडा आणि यासारखी काही इतर ग्रामीण भागातला जो भाग पनवेल महापालिकेत समाविष्ट झालेला आहे ना, त्या भागातल्या नागरिकांच्या काही वेगळ्या समस्या आहेत ज्या आमच्या पनवेल शहराच्या मुख्य प्रवाहात असणाऱ्या लोकांपासून थोड्याशा वेगळ्या आहेत. त्यांना तो रीच अजूनपर्यंत मिळालेला नाहीये. आणि म्हणूनच आमचे जे काही प्रकाश म्हात्रे या विभागाचे विभाग प्रमुख, त्याबरोबर आमचे राकेशजी गोंधळे, नरेशजी आहेत, आमचे पाटील साहेब, या सगळ्यांनी एकत्र येऊन ही संकल्पना मांडली की आपण लोकांना एकत्र करूया आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊया. आणि म्हणूनच या भागातले जे काही नागरिक आणि तरुण वर्ग या समस्या आपल्या मांडण्यासाठी आणि त्यांचं निराकरण करण्यासाठी इथपर्यंत पोहोचलेत, त्याबद्दल या अनोख्या उपक्रमाबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमचं काम इथे हेच आहे की शिंदे साहेब जसं तळागाळातल्या घराच्या सामान्य माणसाच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन पोहोचतात, तसा शिवसेनेचा प्रत्येक पदाधिकारी हा लोकांच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन पोहोचेल आणि त्यांचा रोजगाराचे प्रश्न असतील, या भागाचा विचार करायचा झाला तर रोजगार झाला, प्रॉपर्टी टॅक्स झाला, प्रदूषण झालं, त्याच्या बरोबरीनेच आता एअरपोर्ट येऊ घातले, तिकडच्या काही रोजगाराच्या संधी असतील, या सगळ्या प्रश्नांचा परामर्श घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही आमची मागणी जे पनवेल महानगरपालिकेकडे द्यायची ते पनवेल महानगरपालिकेकडे, आणि जे विषय राज्य शासनाच्या अखत्यारीत आहेत ते राज्य शासनाकडे, आणि जे केंद्राच्या अखत्यारीत आहेत ते आमचे सन्माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यापर्यंत पोहोचवून शंभर टक्के नागरिकांना रिलीफ कसा मिळेल, त्यांचे प्रश्न कसे सोडवले जातील, यासाठी या अशा प्रकारच्या छोट्या छोट्या उपक्रमातनं आम्ही नक्की प्रयत्नशील राहणार आहोत.
ज्याप्रमाणे इथे हा जनता दरबार भरवण्यात आला तसा इतर ठिकाणी देखील भरवण्याचा काय आपला प्रयत्न असणार आहे का?
कसं आहे, चांगल्या गोष्टींचं अनुकरण करावं असं सगळेजण म्हणतात आणि म्हणून मला खात्री आहे की आमच्या प्रभाग क्रमांक दोन मधल्या पदाधिकाऱ्यांनी प्रभागापुरती का होईना जी सुरुवात केलेली आहे त्याचं सगळीकडे अनुकरण केलं जाईल. प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक तीन, त्याचप्रमाणे इतर बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक वीस या जिथे ग्रामीण भागाचा जो थोडासा पकडा जास्त आहे अशा ठिकाणी लोकांना एकत्र करून त्यांच्या नागरी समस्या शासन प्रशासनापर्यंत पोहोचवाव्यात यासाठी अनुकरण करून सर्व प्रभागांमध्ये हे केलं जाईल अशा सूचना आम्ही आमच्या सगळ्या सोबतच्या पदाधिकाऱ्यांना देऊ आणि अर्थात हे बघून, हा रिस्पॉन्स बघून हे केलं जाईल याची मला खात्री आहे.
एकतर खरोखरच अशा पद्धतीने जनता दरबार भरवणं खूप चॅलेंजिंग आहे. गणेश नाईक साहेबांनी ही परंपरा चालू केली होती, ही कदाचित तुम्हाला माहितच आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने इथे आपण या रीतीने जनता दरबार भरवणार आहात. आगामी महानगरपालिका देखील खूप लवकरच येऊ घातलेला आहे. अशा वेळी ही जनता दरबार यशस्वी करणं ही सगळ्यात महत्वाची जबाबदारी आहे, नाहीतर त्याचा उलटा परिणाम होणार आहे. मग यासाठी काय आपण नेमकं कुठल्या पद्धतीने त्याची प्लॅनिंग करणार आहात किंवा त्यासाठी काय आपण जास्त प्रयत्न करणार की लोकांच्या समस्या खरोखर सुटल्या पाहिजेत, नाहीतर त्याचा फटका आगामी येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये देखील आपल्याला मिळू शकेल.
बरोबर आहे. गणेश नाईक साहेबांनी हे सुरू केलं हे म्हणणं जितकं बरोबर आहे तेवढंच गणेश नाईक साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत असताना त्यांच्या संस्कारात आणि नेतृत्वात सुरू केलं होतं हे जास्त आवश्यक आहे आणि म्हणूनच त्याची री आम्ही पुढे थोडीशी ओढलेली आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे येणाऱ्या महापालिकेच्या पार्श्वभूमीवरती जरी हे असलं तरी याचा फटका पडणार नाही याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो की या भागातल्या ज्या ज्या समस्या असतात ना, या समस्यांसाठी आम्ही सगळेजण धावत सुटतो की हे समस्या पूर्ण झाल्या पाहिजेत. मग मंत्रालय असेल, महानगरपालिका असेल, प्रत्यक्ष शिंदे साहेब सुद्धा छोट्यातल्या छोट्या विषयापर्यंत लक्ष देतात हे सगळ्यांना माहिती आहे. अनेक प्रश्न आहेत की जे सुटणं फक्त पनवेल महापालिका आयुक्तांच्या हातात नाहीये, तर ते राज्य शासनाकडे आहेत, काही केंद्र शासनाकडे आहेत. पाठपुरावा करणं हे आमचं काम आहे. शंभरातल्या ऐंशी समस्या जरी सुटल्या तरी उरलेल्या वीस समस्यांसाठी आम्ही किमान पाठपुरावा केला, धावपळ केली, ते पूर्णत्वास जाण्याचे प्रयत्न केले, हे तरी नागरिकांना दिसतं. त्याच्यामुळे नुसतंच काहीतरी आपण आम्हा काय एक पॉलिटिकल स्टंट न मारता या प्रत्येक प्रश्नाबद्दल आमची पत्र तुम्हाला उद्याच्या पुढच्या आठवड्यापासून विविध या संबंधित अधिकाऱ्यांकडे गेलेली दिसतील, त्यातले काही प्रश्न सोडवलेले दिसतील. नाहीतर पुन्हा अशा एखाद्या ज्या वेळेला जनता दरबार असेल तेव्हा तुम्ही परत यालच, त्यावेळेला तुम्हाला दिसेल की आम्ही केलंय की नाही केलंय, तेव्हा ते सिद्ध होईल.
धन्यवाद महेशजी, खरं म्हणजे आपण म्हणजे कल्याण डोंबिवली या ठिकाणावर आलेला आहात आणि मी नेहमी म्हणतो की आमच्या पनवेल भागाच्या पेक्षा तुमच्याकडल्या लोकप्रतिनिधींना खूप खूप ग्लॅमर असतं, म्हणजे तुमचे एंट्रीज आहे ना ती वेगळे असणार आहे. आमचे बिचारे आमदार खासदार देखील आहेत ना, सामान्यपणे येतील. तर इथे आल्यानंतर हा जनता दरबार तुम्ही पाहिलेला आहे, या लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, यासाठी आपण आज पाहुणे म्हणून आल्यानंतर काय या लोकांना किंवा आपल्या सहकार्याने सांगाल?
आज गेल्या अनेक वर्षापासून कामगार सेनेच्या माध्यमातून आमचे भरत गायकवाड असतील, आमचे नरेश दादा असतील, आमचे म्हात्रे भाऊ असतील, हे खऱ्या अर्थाने तर महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून जुडलेले आहेत. आज तर आपण प्रश्न चांगले विचारतात, आमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचं जनता दरबार भरतो, पण अनेक पत्रकारांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला बघतो का ते आगळ्या वेगळ्या प्रश्नांचा आपण मारा केलेला आहे तो सामान्यांसाठी आणि सामान्य जनतेसाठी केलेला आहे आणि आम्हाला काहीतरी त्याच्यामधून वाटचाल करण्यासाठी आपण प्रश्न करताय. तर मी एवढंच सांगेल की बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा शिवसेना स्थापना केली, तुम्हाला सांगतो शाखेपासून कालांतराने कार्यालयामधून लोकांची कामं व्हायला लागली. खऱ्या अर्थाने जनता दरबार सुरुवातच शिवसेनेच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. रस्त्यावरती संघर्ष करणारा एकमेव पक्ष शिवसेना, कोणतीही निवडणूक समोर न ठेवता काम करणारं म्हणजे शिवसेना. आज या ठिकाणी अनेक भागामध्ये मी आता फिरलो येताना अतिशय बकाल एरिया झालेला आहे. मला वाटतं की या ठिकाणी कामगारांचे प्रश्न मला अगोदरपासून माहिती होते, सांगितले होते. त्याचप्रमाणे तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार नाही, अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार आहेत. या रस्त्यापासून, गटारपासून, नाल्यापासून इथे इकडची अवस्था अतिशय दूर अवस्था झालेली आहे. पनवेल शहर म्हटलं की एक या ठिकाणी आम्ही ऐकून होतो की उड्डाणपूल असतील किंवा या ठिकाणी लोकांना विरंगुळ्यासाठी गार्डन असतील, पण खऱ्या अर्थाने रस्त्यावरती उतरल्यानंतर कळालं की हा या शहरातला काही भाग मला बकाल वाटला. मी बोलतो की ज्या ज्या पद्धतीने आज या ठिकाणी म्हात्रे साहेबांनी जो जनता दरबार दरबार या ठिकाणी आयोजित केला, या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांच्या प्रश्न सोडवण्याचा तर आमचा मानस असतोच आहेच, त्याचप्रमाणे इथल्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न आमच्या या कार्य कार्यालयातून केलेला आहे. मी त्यांचं खरंच कौतुक करतो आणि धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे प्रत्येक कार्यकर्त्याशी जुडलेले आहेत, त्यामुळे इथले प्रश्न नक्कीच सोडवले जातील. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून कोणत्या प्रकारची भर देता येईल, जसं ज्या पद्धतीने आम्ही आमच्या कल्याण डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक प्रकल्प त्या ठिकाणी सुरू आहेत आणि काही प्रकल्प जसं मेट्रो असेल किंवा अनेक उड्डाणपूल असतील, तशा पद्धतीचं शहर विकसित झालं पाहिजे आणि सुंदरही दिसलं पाहिजे, अशा पद्धतीचं कार्य आमच्या त्या ठिकाणी सुरू आहे. तसंच या ठिकाणी सुद्धा झालं पाहिजे अशा अशा आम्हाला अपेक्षा आहे. पण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना खरंच मी धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की आपण जनते दरबारात ठेवून या ठिकाणी लोकांच्या प्रश्नाचं प्रश्नावर हात घातलाय आपण, त्याबद्दल आपण खरंच कौतुक करतो.
तर एकच छोटा प्रश्न प्रकाशजींना, ही हा जनता दरबार जो आहे त्याच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे यासाठी आहे. खरं म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी असतो तो अजून चांगल्या रीतीने प्रश्न सोडू शकतो. आगामी महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, मग अशा वेळेला शिवसेनेच्या मार्फत आपण प्रभाग क्रमांक दोन मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात का?
जो वरिष्ठ निर्णय घेतील ते आपल्याला मान्य आहे. जे प्रथमेश सोमण आमचे मार्गदर्शक आहेत, ते निर्णय घेतील वरिष्ठ ते आपल्याला मान्य आहे.
चालेल.